श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला आजचा दिवस एकदम छान आणि आनंदाचा जाओ. मित्रांनो, आज माहिती आहे तुम्हाला काय आहे? आज सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे, म्हणजेच आज प्रजासत्ताक दिन आहे, बरोबर ना? आजच्या दिवशीचं राशी भविष्य आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, कारण याच्यामध्ये आपण स्वामींचा संदेश सुद्धा दिलेला आहे. तर आजच्या या राशी भविष्यामध्ये काही लोकांना, काही राशींना अगदी आजचा दिवस एकदम छान आहे, सुखाचा आणि धनलाभ होणार आहे. तर काही काही राशींना संयमाची परीक्षा घेणारा हा आजचा दिवस आहे. बघा मग, चला बघूया तर आजचं राशी भविष्य काय आहे. मित्रांनो, पहिली रास आहे मेष रास. तर मेष राशीच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा प्रचंड आत्मविश्वास वाढवणारा दिवस आहे. म्हणजे तुमचा आत्मविश्वास हा खूप छान राहील. वरिष्ठांकडून तुम्हाला चांगलं कौतुक सुद्धा भेटणार आहे, भेटेल आणि वरिष्ठ तुमच्या कामावर असेल, तुमच्या बोलण्यावरती चांगलं खुश होईल. प्रत्येक कामामध्ये तुम्ही आजच्या दिवशी हा पुढाकार घ्याल, नक्कीच पुढाकार घ्या. मेष राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा स्वामींचा संदेश. स्वामी म्हणतात की तुम्हाला संयम ठेवावा लागणार आहे. संयम जर ठेवला तर तुम्ही नक्कीच तुमचे यश तुमच्या बाजूनेच राहणार आहे. संयम ठेवा, यश तुमच्या बाजूनेच राहील. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुम्हाला जे पण तुम्ही बाहेर जाताय, खर्च करताय, तर खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवायचं आहे, कारण खर्च खूप होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला खर्चाचं बिना कामाचा खर्च करण्यापेक्षा खर्चावरती नियंत्रण ठेवा. कुटुंबामध्ये समजूतदारपणाचा जर ठेवला तुम्ही तर तुमचे वाद टाळतील, कारण कुटुंब जर आहे तर म्हणजे शेवटी सगळ्यांनाच कुटुंब हे खूप महत्वाचं असते. जर तुम्हाला जर तुमच्या जर चांगला होत असेल दिवस तर वाद टाळा तुम्ही, नक्कीच तुम्हाला आजचा दिवस चांगला जाईल. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात दान केल्याने अडचणी कमी होईल. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुम्हाला संवाद कौशल्यामुळे चांगला जास्त फायदा होऊ शकतो. नवीन ओळखी भविष्यासाठी तुम्हाला चांगल्या उपयोगी ठरतील. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात सत्य बोला, मार्ग आपोआप तुम्हाला खुला होऊन जाईल. हा स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. किती सुंदर संदेश आहे ना. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा थोडंसं मन हे अस्वस्थ राहू शकतं तुमचं, म्हणजे तुम्हाला चिडचिडपणा किंवा असं वाटू शकतं की मला, मला असं काही कळत नाही आहे किंवा असं न काही झालंय तरी पण तुम्हाला अस्वस्थ वाटणे किंवा एखाद्या गोष्ट होऊन झाली आणि तुम्हाला असं वाटतं की बाबा हे असं व्हायला नको होत होतं, तर ह्या गोष्टी सगळं तुम्हाला आजचं जाणू शकतो. पण त्यासाठी तुम्हाला थोडंसं नामस्मरण करा, ध्यान करा. अगदी तुम्हाला जर प्राणायाम केला तर तुम्हाला आजच्या दिवशी तर चांगला दिवस ठरू शकतो. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात मन शांत ठेवा, काळजी दूर होऊन जाईल तुमची ऑटोमॅटिक.
पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा मान सन्मान वाढवणारा आजचा दिवस आहे. नेतृत्व गुण तुमच्या लक्षात येतील लक्षात येतील आणि स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात अहंकार टाळा, यश तुम्हाला टिकून राहणार आहे. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा कामाचा ताण जाणवेल. कामाचा थोडासा ताण जाणवेल, प्रेशर सारखं वाटेल तुम्हाला, पण त्याचा फायदा अगदी चांगला होणार आहे, त्याचा परिणाम चांगला होणार आहे, कारण तुम्हाला चांगला त्याच्यातून रिझल्ट भेटणार आहे, तुमच्या मेहनतीला फळ येऊन जाईल. तुम्हाला आरोग्याकडे थोडंसं लक्ष द्यायचंय, कारण आरोग्य खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही कामाचा ताण घेतला तर ऑटोमॅटिक तुमचं आरोग्य हे होणार आहे खराब, त्यामुळे आरोग्याकडे लक्ष द्या. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात शिस्त ही खरी शक्ती आहे. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा समतोल तुम्हाला राखायचा आहे. नातेसंबंध तुमचे अगदी मजबूत होतील, म्हणजे तुमचे रिलेटिव्ह असतील, तुमचे फ्रेंड्स असेल, तुमचं कुटुंब असेल, हे एकदम तुम्हाला जोडलं जाऊ शकतं, एकदम स्ट्रॉंग नातं बनू शकतं. तुमच्यासाठीचा आजचा स्वामींचा संदेश आहे, मनाचा आवाज नक्की ऐका. तुमचं मन काय म्हणतंय त्याच्यावरती तुम्ही आजच्या दिवसाचा निर्णय घ्या, किंवा कुठल्याही गोष्टीचा तुम्ही निर्णय घेताय तर पहिलं मनाला विचारा, योग्य की अयोग्य, तुम्हाला लगेच सांगून जाईल. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस आहे गुप्त शत्रू जर असतील तर विजय मिळवाल. गुप्त शत्रूंपासून तुम्ही चांगला विजय मिळवाल. धैर्य ठेवलं तर यश तुम्हाला नक्की मिळेल. स्वामींचा संदेश तुम्हाला, स्वामी म्हणतात हनुमान नामस्मरण करा, तुम्हाला आजचा दिवस खूप छान जाईल. पुढची रास आहे धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुम्हाला प्रवासाचे योग येणारा दिवस आहे. प्रवास होऊ शकतो, नवीन अनुभव तुमच्या जीवनामध्ये मिळू शकतात. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी स्वामी म्हणतात सकारात्मक विचार ठेवा. सकारात्मक जर तुम्ही विचार ठेवला तर तुम्हाला ऑटोमॅटिक तुमचं हे तुमचा दिवसही चांगला जाईल आणि तुमचे मनही खूप चांगलं जाईल. पुढचे रास आहे धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुम्हाला धनुरास आत्ताच आपण बघितली आहे, राशीच्या लोकांना अगदी सकारात्मक विचार ठेवायचा आहे. पुढची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा मेहनतीचा फळ देणारा तुमच्यासाठी दिवस आहे. तुम्ही किती पण मेहनत करत आहे पण त्याचं फळ तुम्हाला नक्की भेटून जाईल. आर्थिक स्थैर्य तुम्हाला वाढेल. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी, स्वामी म्हणतात सूर्य नमस्कार करा. सकाळी उठल्यानंतर सूर्य नमस्कार पहिलं करा, सूर्याला नमस्कार करा आणि सूर्यदेवा तुम्हाला आजचा दिवस दिला, तू हा जे आम्हाला दिले आहे त्याच्याबद्दल तुझा खूप खूप आभारी आहे, नमस्कार करा. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा नवीन कल्पनांना तुम्हाला यशस्वी ठरतील. मित्रांची चांगली साथ सुद्धा तुम्हाला भेटून जाणार आहे. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात बदल स्वीकारा, कारण तुम्ही जर जीवनामध्ये बदल जर स्वीकारला तर तुम्हाला सगळं काही चांगलं होऊन जाईल. पुढची रास आहे मीन रास. मीन राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा मन प्रसन्न राहणारा दिवस आहे. कला संगीतात तुम्हाला रस नक्की राहील आणि तुम्हाला त्या गोष्टी तुमच्या राशीमध्ये खूप जास्त आहे.
तुमच्यासाठी स्वामींचा संदेश आहे. स्वामी म्हणतात गुरूंचा आशीर्वाद घ्या, नक्कीच चांगला दिवस जाईल. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण मेष रास ते मीन रास असे टोटल बारा राशींचं राशी भविष्य व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की तुमचा आजचा दिवस कसा जाणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत बघा हा व्हिडिओ. पण आजचं जे राशी भविष्य आहे त्याच्यामध्ये सर्वात भाग्यवान राशी आणि सर्वात विशेष लाभ होणारा आजच्या कुठली रास आहे तर अशा अशा रास आहे सिंह रास आहे, मकर रास आणि मिथुन राशी. या तीन राशींना सर्वात जास्त लाभ देणारा आजचा दिवस आहे. तर या तीन लोकांना नवीन संधी, आनंद आणि यश या मिळणार आहे आजच्या दिवशीचं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी बनवलेला आहे. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ. धन्यवाद मित्रांनो.